नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि इंग्लंड यांच्यातील उरलेल्या तीन सामन्याचे वेळापत्रक पाहणार आहोत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात सध्या टी ट्वेंटी मालिका सुरू आहे. दोन सामने पार पडले आहेत. त्या दोनही सामन्यात भारताने जबरदस्त कामगिरी करत विजय मिळवला आहे. पहिल्या सामन्यात भारताने एकहाती विजय मिळवला, तर दुसऱ्या टी ट्वेंटीत रोमहर्षक सामन्यात तिलकच्या बहात्तर धावांच्या खेळीने टीम इंडियाने दोन विकेट्सने विजय मिळवला. तर आता उरलेले तीनही सामने कुठे आणि कधी खेळवले जाणार आहे तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मालिकेतील तिसरा टी ट्वेंटी हा अठ्ठावीस जानेवारीला राजकोट येथे खेळवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा सामना हा एकतीस जानेवारीला पुण्यातील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर रंगणार आहे. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना दोन फेब्रुवारीला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.